नमस्कार, मी गणेश आणि आता मी व्हिडिओ हा ड्युएल कॅमेराने याच्यासाठी बनवतो की तुम्हाला दाखवतो. हे समोर तीन कबुतरं बसलेत. आता हे खूप निवांत गॅलरीमध्ये बिनधास्त बसलेत, मोठी ऐसपैस जागा आहे आणि इथे कोण त्यांना दाणे वगैरे टाकत नाही आहे. सो त्याच्यामुळे हे निवांतपणे बसलेत. पण इथेच जर शंभर, दोनशे, तीनशे, चारशे कबुतरं जर बसली तर तुम्ही विचार करा. आता हा एरिया तुम्हाला साफसफाई अगदी क्लिअर दिसतोय, स्वच्छ आहे की नाही हा एरिया. पण हाच जर एरियामध्ये शंभर दोनशे कबुतरं एकाच वेळेला ठिकाणी बसलेत, हे आता तिघे बसलेत त्या जागी, तर त्यांची विष्ठा परत ते तिथे घाण करून ठेवणार, त्यांची पिसं वगैरे सगळी तिथेच पडणार, आणखी वगैरे मग ते घरटे वगैरे करणार. सो अशा पद्धतीनं आणखी घाण वाढणार आणि त्यांच्यामुळे लंग फायब्रोसिससारखे मोठमोठे आजार तुमच्या फुफ्फुसांना होऊ शकतं. सो त्यामुळे थोडंसं कुठेतरी आपण माणसाने पण समजून घ्यायला पाहिजे की एवढ्या वर्षी ठीक आहे, तुम्ही कबुतरांना दाणे टाकणं खूप चांगलं पुण्याचं काम आहे, परंतु ते कबुतरं आता हजारोच्या वरती झालेत आणि एकाच ठिकाणी एवढी कबुतरं जमणं हे काही चांगलं नाही. त्याच्यामुळे विष्ठा वगैरे सगळ्या गोष्टी जमतात आणि आजार वाढतात. सो लोकांनाच ते त्याचा त्रास आहे. आणि मुळात म्हणजे कबुतरं हे स्वतः त्यांना पंख दिलेले आहेत, ते उडतात, त्यांना पाय आहेत, स्वतः ते किडे वगैरे शोधू शकतात आणि स्वतःचं अन्न ते स्वतः शोधून खाऊ शकतात. सो असं असताना आपण त्यांना ही सवय लावलेली आहे दाणे टाकण्याची. सो ती कुठेतरी मला वाटते आता बंद झाली पाहिजे, थांबली पाहिजे. कारण तुम्ही हजारोच्या वरती कबुतरांना सांभाळू शकत नाही आणि त्यांचं घाणेरडेपणा वाढणार, त्यांची कोणी निगा राखायला तिथे नाही आहे. बी एम सीला स्पेशल कर्मचारी ठेवावे लागतील आणि तो तिथे पब्लिक एरिया आहे, त्याच्यामध्ये असं सांभाळणं योग्य नाही. सो मला असं वाटतं ज्यांना कोणाला त्रास वाटतं त्यांनी दोन दोन तीन तीन कबुतरं घेऊन जावीत, आपापल्या घरी दोन कबुतरं सांभाळून दाखवा, मग तुमच्या लक्षात येईल नक्की बी एम सीला म्हणायचं आहे काय. आता याच्यामागे जर कोणी राजकारण करत असेल, काही स्क्रिप्टेड गोष्टी असतील तर त्याच्यावरती मी भाष्य करणार नाही आता. पण हे साधारण गोष्ट अशी आहे की परंपरा मी समजू शकतो, परंतु त्रासदायक जर असेल तर ते मला वाटतं कुठेतरी आपण आवडतेपणा किंवा आपण ते समजून घेतली पाहिजे. मी परंपरा समजू शकतो, पण जर त्याचा अतिरेक होत असेल तर मला वाटतं ती गोष्ट थांबवणं पण तितकीच गरजेची आहे. धन्यवाद.